तो सोनेरी किरण आपल्या आयुष्यामध्ये घेऊन येतो. परंतु त्या दिवशीची पहाट ही सोनेरी नसून एक काळ रात्र त्या ठिकाणी ठरली. सकाळी 8:45-9च्या सुमारास अतिशय धक्कादायक अशी बातमी तुमच्या आमच्या सर्वांच्या कानावरती आली आणि मन सुन्न झालं. फोन आले. मला जो फोन आला तेव्हा टीव्हीवरती काही दाखवत नव्हते. असं वाटत होतं की बाबा ठीक आहे, प्लेन क्रॅश झालं असेल, परंतु दादा सुखरूप असतील. पण जेव्हा बातमी आली की दादा हे गेलेले आहेत, त्यावेळेला मात्र आपसुकच डोळ्यामधून पाणी आलं. सर्वसामान्यांच्या घरातला एक कामाचा माणूस म्हणून त्यांची ओळख होती. आदराने आपण सर्व त्यांना दादा म्हणायचो, परंतु तो एक बाप माणूस होऊन गेला. त्यांच्या बोलण्याची शैली असेल, त्यांच्या नजरेतला धाक असेल, त्या नजरेतूनच माणूस निशब्द व्हायचा. शिस्त, माया आणि सामाजिक भान याचं त्रिवेणी संगम म्हणजे दादा त्या ठिकाणी होते. कोणाचंही काही रखडलेलं काम असेल, वर्षानुवर्ष ते होत नसेल, आपण दादाकडे जावं आणि ते काम करावं अशी एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये भावना होती. आणि आज जेव्हा असा कामाचा माणूस जातो तेव्हा हे दुःख फक्त एका परिवारापुरता, एका पक्षापुरता न राहता संपूर्ण मानव जाती त्या ठिकाणी सुन्न होते. आपण पाहिलं 28 तारखेला ज्यांचा दादांशी काही संबंध नव्हता, आपण तरी राजकारणातली लोक आहोत, कुठे ना कुठे आपला संबंध आलाय त्यांच्याशी, परंतु ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नव्हता असं मानव मन सुद्धा त्या ठिकाणी सुन्न झालं होतं. विरोधकाला, शत्रूला सुद्धा असं मरण यावं नाही अशा मरण यातना त्या ठिकाणी दादांना भोगाव्या लागल्या. तर ही जी दुःखद घटना आहे ही फक्त काही आपल्या महाराष्ट्रापुरती नव्हती. मी बारामतीला त्या ठिकाणी अंत्यविधीसाठी गेले आणि बारामतीवरून आमचा आधीच काही कार्यक्रम ठरलेला होता. लखनौला एक परिवाराचं लग्न होतं, त्या लग्नासाठी लखनौला गेले.
म्हणजे त्या लग्नामध्ये मी लग्नामध्ये आहे असं वाटतच नव्हतं. ज्यांच्याशी मुलगी जी आहे ती मुलगी तिथली लखनौची होती. मुलीकडचा जो कोणी पाहुणा यायचा तो माझ्याबद्दल दादा म्हणजे माझ्याजवळ दादांबद्दलच त्या ठिकाणी शोक संवेदना व्यक्त करायची. दिल्लीच्या एअरपोर्टला सुद्धा तेच, म्हणजे अख्खा मानव जाती त्या ठिकाणी सुन्न झालेली आहे. अजूनही आपण त्या धक्क्यामधून सावरलेलो नाहीये. खर तर माझा दादांचा संबंध हा खूप वेगळ्या अनुषंगाने आला. आमदार झाले, आमदार झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्याच्यामुळे जास्त जाण्याचा असा काही योग आला नाही किंवा निवडून आलो जावं असं काही झालं नाही. सरकार येऊन एक 3-4 महिने झाले होते. विरोधी पक्ष नेते म्हणून प्रवीण दरेकर साहेब होते आणि विरोधी पक्ष नेत्यांचे PS म्हणून महाले साहेबांचं त्या ठिकाणी नाव गेलेलं होतं. परंतु काही लोक प्रयत्न करत होते की तिथे PS म्हणून महाले साहेब गेले नाही पाहिजे. त्यांची फाईल त्या ठिकाणी अडवण्यात आली होती. एका पत्रकाराच्या माध्यमातून कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. त्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये महाले साहेबांच्या संदर्भातला विषय झाला. 15-20 मिनिटं तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेब असतील, तेव्हाचे विरोधी पक्षनेते विधानसभेचे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या सगळ्यांमध्ये तो विषय झाला आणि या विषयाची माहिती मोठ्या पवार साहेबांच्या कानापर्यंत गेली आणि मोठ्या पवार साहेबांनी मला निरोप पाठवायला बोलावून घेतलं की श्वेता, उद्धव साहेबांना एवढा प्रशासनाचा अनुभव नाही आणि कोविड आहे, त्याच्यामुळे खरं तर ही सही होऊ शकली नाही, परंतु हे चुकीचं आहे. विरोधी पक्ष नेते पद हे घटनात्मक पद आहे आणि त्या विरोधी पक्ष नेत्याला PS कोण द्यायचा हा सर्वस्व अधिकार हा त्यांच्या पक्षाचा असतो. तू घरी जा, तुझ्या याच्यावरती महाले साहेबांच्या याच्यावरती सही होऊन जाईल. आणि त्याच वेळेला अजितदादांचा फोन आला आणि अजितदादा अगदी अधिकाराने मला बोलले. म्हणजे माझं आणि दादांचं पर्सनली ते पहिलं बोलणं होतं. दादा म्हणे, अगं श्वेता, तू राष्ट्रवादी परिवारातली हे विसरू नको. तुझा नवरा जरी तिथे विरोधी पक्ष नेत्यांचा PS असला, तू भाजपची आमदार असली तरी अंकुशराव हे आमच्या परिवारातले आहेत. तू ये, मी लगेचच त्या ठिकाणी सही करून घेतो.
आणि मग स्वतःहून अजितदादांचा फोन आल्यानंतर महाले साहेबही माझ्यासोबत गेले, परंतु दादांची जी मेमरी आहे ती सुद्धा प्रचंड स्ट्रॉंग त्या ठिकाणी होती. म्हणजे जो अनुभव आम्ही घेतला, खर तर जो सिंचनाचा घोटाळा काढला होता जलसंपदा मंत्री असताना 72,000 कोटीचा, तो घोटाळा काढण्यामध्ये जे काही प्रशासकीय कागदपत्र गोळा करायचे होते, जे काही तांत्रिक बाबी त्या ठिकाणी मांडायच्या होत्या, लिहायच्या होत्या, सगळे पॉईंट्स काढायचे होते, ते सगळं काही विरोधी पक्षनेत्यांचे PS असताना महाले साहेबांनी काढलं होतं. आणि ते दादांना माहिती होतं किंवा विद्याधर महाले हा PS आहे आणि यांनी हे सगळं काही केलेलं आहे. त्या गोष्टीची आठवण दादांनी केली. आणि महाले साहेब, तुम्ही तुमची ड्युटी त्या ठिकाणी पार पाडली. मनामध्ये कुठलाही आकस ठेवू नका की बाबा तुम्ही असं केलं म्हणून मी तुमची फाईल अडवली किंवा काही काम होऊ देणार नाही किंवा श्वेताला निधी मिळू देणार नाही. आज श्वेता आमदार आहे, लोकप्रतिनिधी झालेली आहे. याच्यानंतर कधीही माझ्याकडे यायचं असेल तर अगदी अधिकाराने यायचं, कुठल्याही किंतु परंतु मनामध्ये त्या ठिकाणी ठेवायचं नाही. म्हणजे एवढं बोलायला सुद्धा मला असं वाटतं खूप मोठं मन लागतं. दादा ते बोलले, दादांनी एक आधार दिला आणि लागलीच ही बैठक झाल्यानंतर महाले साहेबांची नियुक्ती त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्यांची PS म्हणून त्या ठिकाणी झाली. अजून एक अनुभव मला दादांचा आला. विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी शेवटचं अधिवेशन होतं आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं महामंडळ जे आहे त्याची स्थापना झालेली होती, त्याची घोषणा झालेली होती. आधीच्या अधिवेशनामध्ये घोषणा झाली होती, परंतु शेवटच्या अधिवेशनामध्ये कुठेतरी शिक्कामोर्तब करायचं होतं. काही तांत्रिक बाबी होत्या, काही समाज तांत्रिकदृष्ट्या त्याच्यामध्ये अडथळे आणत होते. शेवटचे 2 दिवस त्या ठिकाणी राहिले होते. आम्ही 4-5 आमदार दादांकडे गेलो आणि दादांना सांगितलं, दादा वित्त विभागामध्ये ही फाईल अडकलेली आहे आणि त्याच्यामुळं आपण घोषणा करू शकत नाही. रात्री 1:30 वाजता अजितदादांनी आम्हाला 4-5 आमदारांना बोलवलं, सही केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सभागृहामध्ये त्या ठिकाणी वीर शिरोमणी महाराणा प्रताप महामंडळाची स्थापना त्या ठिकाणी झाली. परंतु दादा वित्तमंत्री होते म्हणून ती फाईल त्या ठिकाणी एकाच दिवसामध्ये, म्हणजे रात्रीतून ती फाईल ओबीसी खात्याचं त्या ठिकाणी काहीतरी तांत्रिक बाबीमुळे अटकलेलं होतं, काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलेले होते. सेक्रेटरी रात्री 1:30 नंतर त्या ठिकाणी रिस्पॉन्स करत नाही, परंतु दादांचा फोन केल्यामुळे सगळे काही सूत्र फिरले. मंत्रालयामध्ये 8-10 ठिकाणी, म्हणजे 8-10 टेबलवरती फिरणारी फाईल ही एका तासामध्ये आमच्या हातामध्ये आली. एवढी जबरदस्त पकड दादांची प्रशासनावरती होती. शेवटची भेट माझी दादांची आपल्या नगरपालिकेच्या प्रचारातली. ज्या पद्धतीने दादा प्रशासनावरती त्यांची करडी नजर होती, कामाच्या बाबतीमध्ये त्यांचा एक धाक होता, तेवढेच मायाळू आणि मिश्किल सुद्धा दादा त्या ठिकाणी होते. दादांचा प्रचार दौरा आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये होता नगरपालिकेचा. चिखलीमध्ये विरोधात लढत होतो, परंतु बुलढाणा आणि देऊळगाव राजामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी सोबत होते. विजयराजे शिंदे यांच्या घरी भाजप आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांची मिटिंग त्या ठिकाणी दादांनी घेतली. दादा आले आणि दादाचं स्वागत करण्यासाठी मी बुके घेऊन निघाले आणि दादा मिश्किलपणे मला बोलले, श्वेता तुझा हा बुके मी घेणार नाही, चिखलीमध्ये मी पोहोचायच्या आधी तुझा हा फोटो त्या ठिकाणी पोहोचेल आणि तू त्याचा फायदा घेशील. आणि दादांनी हसत हसत तो माझा बुके घेतला. म्हटलं दादा, बुलढाण्यामध्ये सोबत आहोत, चिखलीमध्ये विरोधात आहोत आणि देऊळगाव राजामध्ये पुन्हा आपण सोबत आहोत, त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करा, आम्ही कोणावरती त्या ठिकाणी तुमच्या शिवसेना आणि राष्ट्रवादी त्या ठिकाणी सोबत लढत आहे, मित्र पक्षावरती कुठलीही टीका आम्ही करणार नाही आहे, आम्हाला आमच्या पक्षाने तशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच ही बाब आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पाळत आहोत. मी सुद्धा मित्र पक्षावरती कुठलीही टीका न करता चिखलीमध्ये त्या ठिकाणी बोलणार आहे. आणि मग त्यानंतर त्यांनी पूर्ण चिखली शहराची माहिती घेतली. चिखली शहरातल्या सर्वसामान्य व्यक्तीचं दरडोई उत्पन्न किती आहे हा प्रश्न त्यांनी मला विचारला आणि मी खरंच सांगते त्या प्रश्नाचं उत्तर मला देता आलं नाही. आणि मग लगेचच सीओला फोन केला, कलेक्टरला फोन केला आणि मग कलेक्टरांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि मग दादा बोलले की अरे बाबांनो, जरा आमच्याकडे बघा, पश्चिम महाराष्ट्राकडे बघा, विदर्भाची परिस्थिती अतिशय दयनीय आहे, तुमचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल हा प्रयत्न तुम्ही त्या ठिकाणी करा. निवडणुका झाल्यानंतर म्हणे श्वेता तू आमदार आहे, दोघेही नगराध्यक्ष निवडून येईल, त्याला तू सोबत घेऊन ये, आपण वेगळ्या पद्धतीचे प्रोजेक्ट या चिखलीमध्ये त्या ठिकाणी राबवू.
म्हणजे कणखर नेतृत्व आणि तेवढंच कार्यकर्त्यांना जीव लावणारं नेतृत्व हे दादांमध्ये होतं. आज दादा आपल्यातून निघून गेले, आपल्या सर्वांना पोरकं केलं. ही दादांची पोकळी कोणीही भरून काढणार नाही. राजकारणाची जाण त्यांना होती आणि सामाजिक भान त्यांना होतं. राजकारणाची जाण आणि सामाजिक भान ठेवून दादा आज इथपर्यंत आलेले होते. या प्रवासामध्ये असंख्य शेकडो लाखो लोकांचं भलं त्यांनी केलं आणि खऱ्या अर्थाने ते एक परीच होते. जो कोणी दादांच्या संपर्कात गेला त्याचं आयुष्य दादांनी सोन्यासारखं केलं. आज दादा जरी निघून गेले तरी आदरणीय सुनेत्रा वहिनीच्या माध्यमातून त्यांचा वारसा पुढे ते चालवणार आहेत. आपण सगळेच जण सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी शुभेच्छा देऊया. आणि अतिशय शोकाकुल अशा या सभेमध्ये मी माझ्या महाले आणि पडघम कुटुंबियांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि चिखली विधानसभेतील गोरगरीब जनतेच्या वतीने आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. धन्यवाद.